जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
शेतातील तुटलेल्या विजेच्या तारेच्या स्पर्शाने म्हैसाळ येथे तिघांचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील सुतारकी मळा परिसरामध्ये विजेच्या डांबावरील तार जमिनीवर पडली होती. तारेला स्पर्श लागून गवत काढायला गेलेले तीन जण ठार झाले असून एक जण जखमी झालेला आहे. जखमीवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साईराज परेशनाथ होनमोरे वय तेरा वर्ष, परेशनाथ होनमोरे वय चाळीस, प्रदीप श्रीकृष्ण मोठे पस्तीस अशी मयत झालेल्या लोकांची नावं आहेत. तर हेमंत होनमोरे वय चौदा हा मुलगा जखमी असून त्याच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलीस आणि एम एस सी बीचे कर्मचारी दाखल झाले आहेत. एम एस सी बीचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी आल्या नसल्यामुळे नातेवाईक आणि ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. या दुर्दैवी घटनामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
आले, ह्याने वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. एम एस सी बीला तक्रार दिली नव्हती.